हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. आमच्या जंगल विलाच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला आणि तुम्हाला सगळ्यांना ते आवडलं सुद्धा आणि भरभरून अशा कमेंट्स आल्या की सगळ्यांचा कमेंट्सचे सगळ्यांच्या कमेंट्सचे उत्तर देणं शक्य झालं नाही, तरी पण आम्ही
हो, पॉसिबल झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही आज हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आले आहोत, कारण की यामध्ये किंवा या व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील अशी आम्ही आशा करतो.
हो तरी सुद्धा आम्ही ट्राय केलं पर्सनली सगळ्यांना मेसेज करायचं, पण तरी सुद्धा आजच्या व्हिडिओला सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आल्या. तर म्हटलं एक व्हिडिओच बनवावं जेणेकरून तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं तुम्हाला मिळतील.
हो,
तर खूप साऱ्या कमेंट्स मी नोट्स केल्या नोट केल्या त्या एक नोटबुकवरती, तर आपण एक एक वाचूयात आता. आणि मेन प्रश्न होते जंगल विलाबद्दल, तर ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जंगल विलाला किती खर्च आला, किती स्क्वेअर फूटमध्ये बांधलंय, म्हणजे बरेचसे असे लोकांचे क्वेश्चन आहेत. तर सगळ्या प्रश्नांची आम्ही उत्तरं हळूहळू एक एक करून देऊ.
आणि
तर पहिली कमेंट आहे की
तुम्ही कुठून आहात?
तुम्ही कुठून आहात? तर सगळ्यांना माहीत आहे कुठून आहात, अहिल्यादेवी नगर.
अहिल्यादेवी नगर. तर पहिले अहमदनगर होतं, तर त्याचं अहिल्यादेवी नगर झालंय आता, तर आम्ही तिथून आहोत.
आणि अहिल्यादेवी नगरमध्ये एक छोटंसं गाव आहे डोंगराच्या साईडला, जे की खूप सुंदर आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच. तर त्या गावातून आम्ही आहोत. आणि दुसरी कमेंट आहे तुम्ही,
तुम्ही खरंच सख्या बहिणी सख्या जावा आहेत का?
तर हो खरंच आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की फक्त चॅनलचं नाव आहे, तर तसं नाही, तसं नाहीये.
नाही नाही, तसं काही नाहीये, खरंच आहोत आम्ही.
आणि आमच्या दोघींमध्ये दहा वर्षाचा गॅप आहे. मी मोठी आहे आणि ही छोटी आहे.
हो, आणि मी छोटी आहे आणि आमच्या मिस्टरांमध्ये दोघांमध्ये सुद्धा दहा वर्षाचाच गॅप आहे.
दुसरी कमेंट होती मिस्टर काय करतात, तर ते दोघेही आर्मीमध्ये आहेत. तर माझ्या मिस्टरांनी आता रिटायरमेंट घेतली आहे.
तर हो, आमच्या अजून आहेत सर्व्हिसमध्ये.
आणि मिस्टरांचा सुद्धा आम्ही खूप ग्रँड असं फंक्शन केलं होतं, सरप्राईज. ते सुद्धा जे आमचे पहिल्यापासून युट्यूबवर व्हिडिओ पाहतात त्यांनी पाहिलंच असेल त्या फंक्शनचा व्हिडिओ. तर
आणि तरीही डिटेल व्हिडिओ अजून टाकायचा राहिलेला आहे, तर तो सुद्धा एखाद्या दिवशी नक्कीच टाकू.
हा फौजींच्या रिटायरमेंटचा फंक्शनचा व्हिडिओ अजून टाकला गेलाच नाही, तो लॅपटॉपमध्ये तसाच गुंतून पडलाय. तर लॅपटॉपमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं तो व्हिडिओ काय टाकण्यात आला नाही, लवकरच टाकण्यात येईल.
आता तर लगेच फक्त जंगल विलाचं म्हणजे घराचा हाऊस टूर आणि परिसरामधली टूर आम्ही दिली. तर इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही जंगल विलाच्या राईट साईडचा टूर, बॅक साईडचा टूर आणि लेफ्ट साईडचा टूर म्हणजे तिन्ही सुद्धा देणार आहोत.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण,
कारण की उजव्या साईडला सगळ्या डोंगराळ भागामधला आम्ही तुम्हा तुमच्याशी सर्व काही शेअर करणार आहे आणि लेफ्ट साईडला हो
नद्या, तलाव भरपूर पाहण्यासारखं आहे. म्हणजे जे तुम्ही पाहण्यासाठी खर्च करून जाता ना महाबळेश्वरला किंवा कोकणात, तर आमच्या गावात येऊन पहा, तुम्हाला खूप आवडेल.
हो
नद्या, नाले, डोंगर, भरपूर काही आहे पाहण्यासारखं. तर हळूहळू आम्ही सगळे टूर देऊ, जे की आमच्या घराच्या साईडने आहे. जे इकडे डोंगर, इकडे तलाव आहे, नदी आहे, कुठं मंदिर म्हणजे खूप डोंगरावरती खूप सुंदर असे मंदिरं सुद्धा आहेत. तर एक एक करून नक्की चॅनलला असंच कनेक्ट राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान नॅचरल असे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हो सुद्धा आम्ही इंट्रोचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याला भरपूर दिवस झाले, एक सात आठ महिने झाले असेल.
त्यावेळेस नवीन चॅनल खोललो होतं आम्ही.
हो, नवीन चॅनल खोललं होतं. तर जुन्या सबस्क्रायबर जुन्या सबस्क्रायबरला तर माहितीच असेल, पण जे न्यू झाले त्यांना काही माहित नाही, म्हणून हा परत पुन्हा हा व्हिडिओ आम्ही करतोय.
तर त्यांच्यासाठी हा एक कमेंट आली ती खूप फनी, सख्या बहिणी सख्या जावा तर पाहिल्या, आता सख्खे भाऊ सख्खे साडू दाखवा, तर नक्कीच दाखवा, दाखवूयात.
हो, तर दाखवू एखाद्या दिवशी.
आणि भरपूर आमच्या गोड मैत्रिणींचे प्रश्न आलते की तुम्ही तुमच्यात भांडणं होतात का, तुमचं रिलेशन कसं आहे, जावा जावांसारखं आहे की बहिणीसारखं राहता?
आणि हो, आणि का बहिणीसारखं राहता?
तर आम्ही बहिणीसारखं नाही राहत आणि जावांसारखंही नाही राहत, आम्ही मैत्रिणीसारखं राहतो.
आम्ही राहतो मैत्रिणीसारखं,
आणि भांडणं भांडणं म्हटलं तर भांडणं आमच्यात कधीच होत नाही. आमच्या दोघींमध्ये अंडरस्टँडिंग भरपूर आहे, एकमेकीला आम्ही खूप म्हणजे सांभाळून घेतो. आणि नॉर्मली टॉम अँड जेरी सारखं तर प्रत्येकाचं चालूच असतं, लहान मुलासारखं, तर ते नॉर्मल एखाद्या मिनिटाला होतं आणि दुसऱ्या मिनिटाला लगेच नॉर्मल.
तरी तेही खूप कमी, म्हणजे खूप कमी.
तर अशी काही भांडणं वगैरे आमची होत नाहीत. एका ताईची कमेंट आली की ताई आम्ही दोघीही सख्या बहिणी सख्या जावा होतो आणि पण माझी बहीण मला सोडून गेली, तर ते वाचून खूप मला दुःख झालं.
हो, आम्हाला दोघींनाही खूप वाईट वाटलं यार, म्हटलं काय वाटलं असं नाही का.
तर आपण पुढं आता कमेंट्स कडे वळूयात. तुमचा जंगल, स्वातीला किती मुलं आहेत? तर स्वातीला एक मुलगा आहे आणि मला मला दोन आहेत.
एकच मुलगा आहे, तो साडेचार वर्षाचा आहे आणि ताईला दोन आहेत. तर एक मुलगा पंधरा वर्षाचा आहे ताईचा आणि दुसरा नऊ वर्षाचा आहे.
आठ वर्षाचा, हा नऊ वर्षाचा, आता नववं लागन त्याला पुढच्या याच्यामध्ये.
हम्म
तर मिस्टर आता रिटायरमेंट घेऊन आलेत आणि सध्या कन्स्ट्रक्शन फील्डमध्येच आहेत. बाहेरून कुणीही इंजिनियर वगैरे आलेला नव्हता ह्या घराचं इंटिरियर वगैरे करायला.
हम्म
ते आणि त्यांचे दोन मित्र, ते सुद्धा इंजिनियरच आहेत. त्यांनी म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तीनमध्येही म्हणजे भरपूर वर्ष इंजिनियर म्हणून, जेई म्हणून या पोस्टवरती राहिलेले आहेत.
हो, काम केलं.
त्याच्यामुळे त्यांना भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि आता सध्या भरपूर त्यांच्या साईट्स चालू आहेत. तर अशा टाईपचं फार्म हाऊस वगैरे कुणाला बनवायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो,
मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी कॉन्टॅक्ट नंबर दिला होता कार्ड, आणि ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर मी मेन्शन करेन. जर कुणाला रिक्वायरमेंट असेल छान असं घर बांधायची किंवा काहीतरी वेगळा प्लॅन असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या टीमला कॉन्टॅक्ट करून बोलू शकता, कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी.
कारण सांगायचं तात्पर्य एवढंच की कार्ड वगैरे देण्याचं तात्पर्य एवढंच, कारण की जंगल विलाच्या व्हिडिओला एवढा तुम्ही प्रतिसाद दिला आणि एवढ्या कमेंट आल्या, म्हणून आज हे व्हिडिओ बनवायची पण वेळ आली आणि कार्ड टाकायची पण वेळ आली असं.
म्हणजे काही लेडीजनी हा काही लेडीजनी आणि काही आमचे गोड दादा आहेत त्यांनी सुद्धा मेसेज केले की ताई आम्ही पण घरं बांधले, खूप सारा खर्च केला, पण आम्हाला नाही सुचल्या अशा आयडिया, तुम्ही खूप छान डोकं लावलं, खूप छान आयडिया म्हणजे आयडियाने सगळं प्लॅनिंगने घर बांधलं.
हो,
तर असेच खूप छान छान असे प्लॅन माझे मिस्टर आणि त्यांची टीम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.
करतील नक्कीच. हम्म.
तर पुढाची एक कमेंट होती, शिवाजी शिवाले, मी नाव मेन्शन करते. या दादांनी
हो, बाकीच्या कमेंटचे नाही केले पण या कमेंटचं नाव मेन्शन केलंय
ही थोडीशी एक वेगळी होती, तर त्यांनी खूप छान असा आशीर्वाद दिलाय की तुम्ही दोघी अशाच गोड राहिल्यावर तुमचे घर मंदिर तर होईलच, पण स्वर्ग असल्याचा सुद्धा तुम्हाला भास होईल. तर त्या दादांना आम्ही खूप म्हणजे दोघी दोघीही खूप thank you thank you so much इतकी छान आशीर्वाद दिल्याबद्दल.
तर्फे thank. काय होतं ना, एक या एका एक जरी पॉझिटिव्ह कमेंट आली ना, त्या पॉझिटिव्ह कमेंटचा एवढा छान इफेक्ट होतो ना की म्हणजे उत्साह एक म्हणजे जास्तीत जास्त काम करण्याचा किंवा पुढे जाण्याचा प्रतिसाद मिळतो.
आणि तुमचा असाच जर आशीर्वाद असेल तर नक्कीच आम्ही म्हणजे नक्कीच आम्ही अशाच राहू दोघी शेवटपर्यंत. आणि ज जंगल विलाचं स्वप्न, तर खूप सारे लोक म्हटले की आमचं सुद्धा असं जंगल विलाचं स्वप्न बनवायचं, असं घर बनवायचं किंवा असं जंगल विला बनवायचं स्वप्न आहे. तर आम्ही दोघी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की तुमचंही लवकरच स्वप्न असं घर बनवायचं किंवा असा जंगल विला बनवायचं स्वप्न नक्कीच पूर्ण हो लवकरच.
तुमच्याही सगळ्या इच्छा पूर्ण व्हा.
आणि एक कमेंट खूप साऱ्या लोकांची आली की टाकीच्या झाकणाला कुलूप लावा, जी ही टाकी आम्ही दाखवली होती,
हो, त्यावरच आम्ही आता सध्या व्हिडिओ पण बनवतोय.
तर टाकीच्या झाकणाला कुलूपच होतं, ते तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही अगोदर उघडलं होतं.
आम्ही अगोदर खोललं. हा,
पण thank you, खूप साऱ्या लोकांनी सांगितलं, म्हणजे याच्यातूनच कळतं की तुम्हाला काळजी म्हणून.
कारण की कळते की तुम्हाला आमची किती काळजी आहे, हो की नाही?
म्हणजे एवढं व्हिडिओ पाहून तुम्ही टाईप केलं, बऱ्याच कमेंट आलत्या की लहान मुलांमुळे सांगतो ताई टाकीच्या झाकणाला.
<laughs> हो, हा, कारण कमेंट करायला पण एक म्हणजे हे लागतं, धाडस लागतं की असं स्वतः तुम्ही एवढा तुमचा टाइम देताय आमच्यासाठी आणि एवढं लिहून पाठवताय म्हणल्यावर तुम्हाला आमची किती काळजी आहे त्यातूनच कळतंय.
हो, तर thank you ज्यांनी पण सांगितलं होतं की मुलांमुळे सांगतो, मुलं खूप उद्योग करतात, टाकीच्या झाकणाला कुलूप लावा, भरपूर अशा कमेंट आल्या, त्याच्यामुळे नाव मेन्शन नाही केलं मी.
हो
आणि कुठे आहे तुमचा विला, तर सॉरी आम्ही एक्झॅक्ट एकदम लोकेशन देऊ शकत नाही, पण अहिल्यानगरमध्ये एक छोटंसं गाव आहे, त्याच्यामध्येच आहे चास म्हणून, तर तिथेच आहे आमचं विला, डोंगराच्या साईडलाच आहे.
हो. आणि आमच्या घरामध्ये ही एक कमेंट आहे की तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं आणि किती मेंबर्स आहेत. तर आमच्या घरामध्ये फक्त आमच्या सासूबाई आणि फौजी, तर छोटे फौजी तर बाहेरच असतात. आता मोठे फौजी सध्या रिटायर्ड होऊन आले त्याच्यामुळे ते आहेत. आणि एक बाबा आहेत, वयस्कर बाबा, म्हणजे आमचे सासरे नव्हे. भरपूर जणांना असं वाटतं की बाबा म्हणजे आमचे सासरे आहेत का, पण ते आज सासरे नाहीत, ते आज सासरे आहेत आमच्या सासूबाईचे वडील.
त्यां वडील, कारण माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या दिरांचा सगळा सांभाळ लहानपणापासून आमच्या आजा सासऱ्यांनी म्हणजे सासूबाईंच्या वडिलांनीच केलेलं आहे, त्याच्यामुळे ते आता आमच्याकडेच असतात, त्यांनीच त्यांना म्हणजे एज्युकेशन पासून त्यांना सगळं पाहिलेलं आहे. तर जंगल विला बनवायला किती खर्च आला, जागा किती आहे, अं, आणखी काय होतं जंगल विलाच्या कमेंट्स, इंटिरियर बद्दल विचारलंय, इंटिरियर डिझायनर बद्दल. तर काय आहे ना, हे जंगल विला बनवायचा खर्च वगैरे तर आम्हाला माहित आहे, जागा पण माहित आहे, पण मला असं वाटतं की आमच्यापेक्षा जास्त डिटेल जे पण तुमचे क्वेश्चन आहेत ते जे माझे मिस्टर आहेत ते देऊ शकतात.
हो
म्हणून माझा आमचा असा विचार चाललाय की आपण एक दिवस लाईव्ह घेऊयात उद्या. तर
हो, कारण की व्हिडिओ जरी बनवला पर व्हिडिओ जरी बनवला तरी पण व्हिडिओ मार्फत तात्पुर तात्पुरते प्रश्नांचे आन्सर भेटतील. तसे लाईव्ह जर घेतलं तर मग डिटेल भेटतील, हो की नाही?
हो, डिटेल जर मग तुमचे जे पण क्वेश्चन आहेत ते तुम्ही लाईव्ह मध्ये विचारू शकता त्यांना, आणि ते नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील. तर I hope तुम्हाला ज्या नॉर्मल नॉर्मल कमेंट्स होत्या त्याचे सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरं मिळालीच असतील.
हो.
तर कोण कोण लाईव्ह येऊ शकता, कुणा कुणाचे काय काय क्वेश्चन आहेत तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर कमेंट केल्यावर
आणि कुण कुणा कुणाला असं वाटतंय की लाईव्ह घेतलं पाहिजे तर त्यांनी कमेंट करून सांगा.
जंगल विलाबद्दलचे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये माझे मिस्टर आम्ही देण्याचा प्रयत्न करू उद्या संध्याकाळी नऊ वाजता. तर कोण कोण येऊ शकतं नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हालाही लाईव्ह घ्यायला थोडासा आणखी उत्साह येईल. मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.